ग्रेव्हीतले बटाटा करून झालेला आहे. थोडी कमी चटणी घालून बटाटा केला आहे. इकडं गोलूला काढले आळणी आणि या बाजूला मी चिकनची भाजी करायला घेतली आहे. चिकन शिजले आता इकडं. एवढ्या चिकन आहे. या बाजूला आळणी चिकन खायला मी घेतले. कालवण गरम करत ठेवले चिकनचं. आता मी चिकनचं कालवण आणि आंबोळ्या खाणार आहे. तर कालवण गरम होते म्हणून थांबले. तर थोडंसं गरम झाले. आता मी घेते वाढून मला. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले सकाळचे 8 आणि मी स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर आजच्या स्वयंपाकामध्ये खारं वांगं करायचं आहे. इथं वांगं चिरून ठेवले, लसूण सोलायला लागलेलं आहे मी आणि शेंगदाण्याचा कुट्टा संपला आहे, तर शेंगदाणे भाजायला लागले कूट करायसाठी. आणि या बाजूला भात लावलेला आहे. गोलू पण उठला आहे आमचा लवकर आज. हे नाही गोल्या, लवकर उठला तो आज. शेंगदाणे भाजून घेतले की गार परत ठेवणार आहे आणि वांग्याला फोडणी देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खारं वांगं कसं करते मी याची रेसिपी बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. शेंगदाणे भाजून झाले, बाजूला काढले शेंगदाणे, दूध तापत ठेवले. आता पातेल्यात वांगं करायचं आहे. आणि इकडे गोलूचं काय चाललंय बघा. हळूच लाडू घेतलाय गुपचूप आणि खात बसलाय. <laughs> लाडू चोर आहे, लाडू चोर. खा खा खा. आता मी वांग्याची भाजी करायला घेतली. इकडं कुकर चिट्ट्या व्हायला लागलेत. काय? हा ठेव. पातेल्यात पहिला तेल टाकले. आता तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे. आता घेतले जिरे आणि मोहरी.
थांब जरा. काय दे की मग. देते थांब. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यात लसूण टाकणार आहे. आता खोबरं लसूण पण टाकू शकताय पेस्ट करून, पण आता मी खोबरं नाही टाकणार, फक्त लसूण टाकून करणार आहे वांगं. तर लसूण चांगला भाजूया आपण लाल होईपर्यंत. लसूण चांगला भाजला की त्यात हळद टाकायची. हळद टाकून थोडंसं एकसारखं करायचं आणि ही जी वांगी चिरलेत ती टाकायची त्यात. आता वांग्यात मीठ टाकायचं, शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून शिजवून घ्यायचं. वांग्यात मी थोडंसं पाणी टाकले, पण अजून थोडंसं पाणी मी टाकणार आहे, कारण की मला वांगं रबरबीत करायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही टाईप करायचं आहे. एवढं पाणी टाकते. आता हे वांगं आपलं शिजवून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळाने ह्यात शेंगदाण्याचा कूट टाकते, कारण काय माहिती आहे का, शेंगदाणा गरम आहे, गार झाले की मग ह्याचं बारीक करायचे मिक्सरला आणि त्यात टाकायचे, तोपर्यंत वांगं चांगलं शिजतंय. मग आता स्वयंपाक करून झाला आणि चपात्या पण झाल्यात. तर चपात्या मी भरून ठेवते डब्यात, थोड्याशा गार झाल्यात चपात्या, डब्यात भरून ठेवल्या की मऊ राहतात दिवसभर. 4 चपात्या झालेत, हे जेवलेत आणि <clears throat> चहा ठेवला यांच्यासाठी इकडं. तर वांग्याची भाजी अशा पद्धतीनं झाली होती. आणि या पातेल्यात तांदूळ भिजत घातलेत काल मी, आंबोळ्या करायच्या संध्याकाळी. तर आता हे बारीक करायचं आहे मला, तांदूळ चांगले भिजलेत आणि तांदळात उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ पण टाकली, त्यामुळे चांगल्या होत्यात आंबोळ्या, कुरकुरीत होत्यात एकदम. तर आता चहा पिणार, नंतर मी जेवण करून घेणार आहे. आता माझं जेवण झालं, नंतर सगळी भांडी गोळा करून ठेवलेत घासायची. गोलूला पाणी तापवून ठेवले आंघोळीला आणि मी इकडं आंबोळीचं पीठ म्हणजे आंबोळीचं तांदूळ आहेत ना भिजत घातलेलं, ते बारीक करायला घेतलेत. ह्यात बारीक केलेत, एकदम पिठागत बारीक करायचं आहे. तर थोडं गरम पाणी टाकून मी बारीक करायला लागले, कारण की आता थंडीचे दिवस पडलेत आणि पीठ जास्त फर्मेंट होत नाही, त्यामुळं मग गरम पाणी घालून एक नाही पीठ बारीक करायचं, मग चांगलं भिजते. आणि आत्ताच त्याला बबल आलेत बघा किती. तर या पद्धतीने सगळं पीठ मी बारीक करून घेते, म्हणजे सगळे तांदूळ बारीक करून घेते.
तर या पातेल्यात गरम पाणी केलेलं आहे. गरम पाणी टाकायचं आणि बारीक करायचं. आता 4:45 वाजलेत संध्याकाळचे आणि मी घर आवरायला घेतले. हॉल झाडून काढला सगळा, स्वच्छ सगळं आवरून घेतलं. गोलू झोपलाय, दिवसभर दमवतोय मला. मगाशी झोपलाय 3:30 वाजता. आता कधी उठतोय काय माहीत, सहाशिवाय तर उठणारच नाही असं वाटतंय मला. तर आता मी झाडून काढते सगळं पहिला, नंतर टॉयलेट पण धुवायचं आहे. हार्पिक टाकून ठेवलं आहे टॉयलेटमध्ये. टॉयलेट धुतलं की मग नंतर बाहेरचं बेसिन आहे ते घासायचं. तर आता स्वच्छ झाडून काढून घेते पहिला. बेडरूम झाडते. बेडरूममध्ये पण काय पसारा नाही, फक्त स्वच्छ झाडूनच काढायचं आहे, काहीच पसारा नाही इकडं. आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी स्वयंपाक करायला लागलेले आहे. तर स्वयंपाकाला आज सकाळी तुम्हाला सांगितले आंबोळ्या करणार आहे आणि बटाट्याची भाजी करणार आहे आणि माझ्यासाठी चिकन आणले आहे. तर तयारी कुठंपर्यंत आल्या तुम्हाला दाखवते. तर पाठीमागं कुकरला बटाटे शिजायला टाकलेत आणि बाजूलाच पातेलं ठेवलं इकडं. त्या पातेल्यात चिकन फोडणी देणार आहे आता. तर अर्धा किलो चिकन आणलेलं आहे, उद्या आपण खायचं आहे म्हणून आणले जास्त. परत इकडं बटाटे घालून चिकन करायचं आहे आज. टोमॅटो चिरलाय, कांदा चिरलाय. तर आता मी हळद टाकते. आता चवीनुसार मीठ टाकायचं चिकनमध्ये आणि मग झाकून ठेवायचं शिजायसाठी. आता मीठ टाकूया चवीनुसार चिकनमध्ये आणि चिकन शिजताना बटाटा पण टाकूयाचं, म्हणजे चांगलं चिकनचा अर्क बटाट्यामध्ये उतरतोय आणि टेस्ट चांगली लागते चिकनला. कुकरचा गॅस बंद करूया, शिट्टी झाली की एक जरा थोडा फुल करते. चिकनला फोडणी देऊन मिठात शिजत ठेवले आहे चिकन आणि इकडं मी तयार केली मसाल्याची. तर हा मसाला बटाट्याच्या कालवणासाठी आणि चिकनच्या कालवणासाठी करणार आहे. तर हा बारीक करून घ्यायचा आहे फक्त मला. आता कुकरचं गॅस बंद केला, कुकर झाला आहे. आणि सकाळी मी पीठ जे बारीक केलं होतं ते पीठ या पिशवीत ठेवले आतमध्ये, जास्त फुगण्यासाठी गरमीनं. तर बघू आता हे कसं झालंय. एक मिनिट, तुमचं झालंय का?
याच्यात ठेवलंय तर पीठ थोडंसंच वर आले, घाम आलाय बघा. ताटाला बघा पाणी सुटलंय किती आणि पीठ पण चांगलं फुगलेलं आहे. काय झालं? तसंच असतोय वास त्याचा. तर आता हे अजून झाकून ठेवते. मला ज्या वेळेचं काम आहे त्यावेळी मी बाहेर काढते. ग्रेव्हीतले बटाटा करून झालेला आहे. थोडी कमी चटणी घालून बटाटा केला आहे. इकडं गोलूला काढले आळणी आणि या बाजूला मी चिकनची भाजी करायला घेतली आहे. चिकन शिजले आता इकडं, एवढ्यात चिकन आहे. या बाजूला आळणी चिकन खायला मी घेतले आणि गोलू इकडं खायला पण चालू केलं आहे गोलूनं. <laughs> कांदा कच्चा घातलाय त्यामुळं जरा जास्त वेळ भाजायला लागणार आहे कांदा, नाहीतर मग सगळे गोड चव लागल चिकनला. माझी चिकनची भाजी करून झालेली आहे, तुम्हाला दाखवते चिकन. तर असं ग्रेव्ही टाईप चिकन केलेलं आहे, थोडंसं पातळच केलं आहे, भाताबरी खायला येते म्हणून. आणि बटाट्याची भाजी अशी ग्रेव्हीतली केलेली आहे आंबोळीसोबत खायला. तर इकडं आंबोळ्या करायला मी चालू पण केले. ही एक गार झाली म्हणून गरम करायला ठेवल्या. आणि इकडं आंबोळी बघा कशी कुरकुरीत झाल्या, एकदम अशी कुरकुरीत झाले, पापडागत झाले आंबोळी नुसती, कुरुम कुरुम झाले एकदम. आता 8 वाजलेत आणि जेवायचं टायमिंग झाले माझं. बाकीचे हे दोघंजण जेवले आणि किचन कट्टा मी आवरून ठेवला आहे सगळा, भांडी घासलेत ओकेमध्ये, इकडे पण सगळं आवरून झाकून ठेवलेलं आहे. कालवण गरम करत ठेवले चिकनचं. आता मी चिकनचं कालवण आणि आंबोळ्या खाणार आहे. तर कालवण गरम होते म्हणून थांबले, तर थोडंसं गरम झाले. आता मी घेते वाढून मला. एकदम पण अशी ग्रेव्ही नाही केली, रबरबीत केलं नाही, कारण का माहिती आहे का, परत मग ते खाता येत नाही. थोडा रस्सा घेते आणि रस्सा अजून थोडा घेणार आहे पेईसाठी. थांब देते. आणि बटाटा घातलेला बघा, बटाटा गेले कुठं गेले, बटाटा हरवले, बटाटा चिकन रशामध्ये बटाटा हरवले. तर आता असं ताट आहे माझं आजचं. तर सगळ्यांनी या जेवायला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.